तीन कारण सांगत असतात. परमार्थाचा रस्ता लागला मनुष्य मागं फिरतात. का मागं फिरतात? पहिलं कारण आहे काय, संसाराची आसक्ती माणसाला मागं वडिती. परमार्थाच्या रस्त्याला संसार माणसाला मागं वडितो. एक हा एक पहिलं कारण. दुसरं कारण सांगतो, परमार्थाच्या रस्त्याला लागला माणूस मागं का फिरतो. दुसरं कारण आहे, परमार्थात आल्याच्या नंतर मनुष्य उतावळा झाला की मागं फिरतो. दोन. आणि तिसरं कारण आहे, परमार्थात आल्याच्या नंतर लोकांनी निंदा केली आणि ती ऐकली की मनुष्य मागं फिरतो. तीन. ही तीन कारण आहेत. पहिलं कारण, संसार माणसाला मागं वडितो. परमार्थाच्या रस्त्याला लागल्यावर संसार मागं वडितो. मला अनेक उदाहरण देत असतो पा, नाही हे देत असतो मी, अनेक उदाहरण देत असतो. कधी कधी काय होतं, कीर्तनाला लवकर जाण्याचा योग येतो, कधी कधी लवकर जाण्याचा योग येतो. एका ठिकाणी आम्ही असंच लवकर गेलो लवकर गेलो आणि गेल्याच्या नंतर एक आजोबा होते, पासष्ट सत्तर वर्ष वय असेल त्यांचं. घरी गेलो आम्ही, त्यांच्या घरी गेलो आणि गेल्याच्या नंतर जाहीर जाहीर वगैरे घातला आणि बसलो. बसल्याच्या नंतर काय बोलावं म्हणून मी आपला सहजच म्हणलो, बाबा घर लयच बांधला. तसं म्हणलं कीच म्हाताऱ्यानं चालू केलं. महाराज म्हण ते म्हातारं म्हणलं, महाराज <laughs> या संसारासाठी हाडाची, रात्रीचा दिवसाची, रक्ताचं, कोणाला हे सांगायचं काम न पाठ नाही, असं विनोदान असं केलं आणि तसं केलं, म्हातारा लागलं सांगायला.
दिवस,
आणि पुन्हा तुकाराम गुरुजी मात्र तेवढं थांबलं नाही. मात्र काय म्हणलं माहितीये का, महाराज मी म्हणून घरचे भाजी भाकर खाते, मी म्हणून घरचे भाजी भाकर खातेत, मी मरू द्या, पुढचं तुम्हीच बोला हो. असं म्हणलं. तितक्या सूनबाई आली पाणी घेऊन, ते सुना नाही केलं तसं म्हणलेलं. सून म्हणली, महाराज आमचं म्हातारं म्हणते तेच खरं आहे, आमचं म्हातारं आहे म्हणून आज आम्ही भाजी भाकर खायलो, आमचं म्हातारं मरू द्या, रोज गुलाबजाम खाणार आहे, रोज गुलाब. तसं म्हणलं की तापलं ते गुलाबजाम म्हणलं, मला बोलली आणि महाराजा देखत आणि मला इथं राहतच नाही म्हणला, इथं राहायचंच नाही. मी म्हणलं कुठं जायचं, कुठं जायचं म्हणजे तुमच्या संघाच्या ना, आता कुठं जायचं म्हणलं. मी म्हणलं चला, मला काय मागं ना पडून पोटावडं चला आळंदीला चला, इना पारा घ्यावं लागेल म्हणलं मठात. हो घेतो मला इना पारा. थांब म्हणलं सुविधा आहे का, सकाळी दोन तास आणि रात्री दोन तास विना पारा घ्यावा लागेल. सुविधा, सकाळी पाच वाजता आंघोळीला गरम पाणी, साडेसहा वाजता चहा, आठ वाजता नाश्ता, दुपारी अकरा वाजता जेवण, सायंकाळी पाच वाजता चहा, पुन्हा संध्याकाळी सात वाजता जेवण. महिन्याला आंघोळीचे साबण, कपड्याचे साबण, निरमा फुकट, दुखायला लागलं गोळ्या औषधं फुकट, वर्षाकडे चार ड्रेस फुकट. आहे का कोणी? नाही असलं तर लगेच घेऊन झालं. असं म्हणलं आणि तसं म्हणलं आणि मात्र माझ्यासोबत आलं पा, आळंदीला आलं. दोन महिने मात्र मठात राहिलं. आता मला सांगा शिवलिंग महाराज, म्हाताऱ्यांना संसार सोडला का नाही? सोडला. दोन महिने मात्र मठात राहिलं ना? सोडला. परमार्थाच्या रस्त्याला मात्र लागलं का नाही? लागलं. परमार्थात माता आलं.
पण साहेब मात्र परमार्थात लागलं, परमार्थाच्या रस्ता लागलं, पण संसार कसा माणसाला मागं ओढितो बघा. आता दोन महिने मात्र मठात राहिलं माऊली, पण कसा घरच्याला नंबर भेटला माझा आणि कसा नाही. युट्यूबला पाहिला असेल बरं, जाऊ द्या. कसा घरच्या नंबर भेटला कसा नाही माऊली. दोन महिने थांबा थांबा, आधी संसारातले लोक सांगतो तुम्हाला. संसारातले लोक म्हणजे बोरीच्या काट्यावानी. बोरी संसारातले लोक बोरीच्या काट्यावानी. बोरीला दोन प्रकारचे काटे असतात पहा, एक उभा एक आडवा. संसारातले लोक तसे. मात्र दोन महिने मठात राहिला आळंदीत मठात, आणि कसा घरच्या नंबर भेटला कसा नाही. घरून दोन महिन्यानं फोन आला, <clears throat> घरून दोन महिन्यानं फोन आला. आणि फोन कोण केला माहिती का? उभ्या काट्यानं. उभ्या काट्यानं घरून दोन महिन्यानं फोन केला. उभा काटा आला लक्षात? कोण उभा काटा? वा, टाळे वाजा म्हातारी करेक्ट ओळखीला. उभा काटा म्हणजे म्हातारी. अरे बरोबर. दोन महिन्यानं फोन आला. फोन कोण केला? म्हातारीनं केला. म्हातारीनं फोन केला आणि म्हातारी म्हणली आमच्या इथे आहेत का हो? असं मला म्हणली. मी म्हणलं हो आहेत ना, द्या बरं त्याच्याकडे फोन. फोन नेऊन द्यायला गेलो. म्हणलं बाबा फोन. म्हातारं म्हणलं फोन फेकून देतो. ते तापून आलं ना घरून, फोन फेकून देतो. आणि ती इकडं ऐकलं म्हातारीनं. म्हातारी म्हणली काही म्हणा पण त्याच्याकडे द्याच. म्हातारं फेकून देतो. म्हातारी काही म्हणा पण त्याच्याकडे द्याच. आता काय करावं? म्हणलं बाबा काही म्हणा पण दोन शब्द बोला. म्हातारीनं आग्रह धरला. तसं म्हणल्याच्या नंतर मी म्हातारीकडे फोन नेऊन द्यायला गेलो. पण तर त्या मी म्हातारीकडे फोन नेऊन देऊस तर इकडं घरी उभ्या काट्यानं फोन आडव्या काट्याकडे द्या. तितक्याच टायमात कितक्या मी म्हातारीकडे फोन नेऊन देऊस तर आडव्या काट्याकडे. आडवा काटा म्हणजे नातू. आडवा काटा म्हणजे नातू. हे नातू लहान आहे, आडवा काटा. आ- हा? नातवाकडे फोन द्याला आणि इकडे मी म्हाताऱ्याकडे फोन द्याला ना. म्हाताऱ्याकडे फोन द्याला आणि म्हाताऱ्यानं बा फोन म्हाताऱ्यानं फोन घेतला, आग्रह केला आणि द्याला फोन. म्हाताऱ्यानं फोन घेतला आणि म्हातारा इकडून तापून म्हणलं ना काय बोल. त्याला वाटलं उभा काटाचे, त्याला वाटलं. पण इकडे म्हातारे फोन नातवाकडे द्याला ना, पण लेकराचा कावळा आवाज आला, नातवायचा कावळा आवाज आला. लेकरं म्हणले बाबा घरी कधी येणार येतं? कावळा आवाज ऐकलं आणि म्हातारं रडत उद्याच होतं म्हणलं.